रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते वसंत ओसवाल यांचे निधन. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे निकटवर्तीय रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते वसंत ओसवाल यांचे वयाच्या 83व्या वर्षी निधन झाले. राजकारणात सक्रिय असतानाही वसंत ओसवाल यांनी बहुजन समाजाच्या हितासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या निधनाने रायगड जिल्ह्याने एक मोठा नेता गमावल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. वसंत ओसवाल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला जात आहे. वसंत ओसवाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष असून ओसवाल यांनी अनेक वर्ष सुधागड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपद भूषवले होते. वसंत ओसवाल मुंबई विद्यापीठाचे अधिसभा सदस्य म्हणून कार्यरत होते. ओसवाल यांनी रायगड जिल्हा शैक्षणिक संस्थेचे अध्यक्षपद भूषवले. रायगड जिल्हा नियोजन मंडळाचे तज्ज्ञ सभासद म्हणूनही काम पाहिले असून रायगड जिल्हा राष्ट्रवादी पक्ष संघटना मजबूतीसाठी मोठे काम केले आहे. वसंत ओसवाल यांनी बहुजन समाजाच्या हितासाठी मोठे योगदान दिले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.